नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ पंचवीसावा ढोल या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. ओके, तर स्वाध्याय पाहण्यापूर्वी सर्वांनी पाठ्यपुस्तक तुमच्यासमोर असू देत, हातात पेन किंवा पेन्सिल घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रश्नांची उत्तरं पाठ्यपुस्तकात टिकमार्क करून घेता येतील. त्यामध्ये प्रश्न क्रमांक एक आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, आदिवासींच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे? एक अ या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाठाच्या सुरुवातीलाच मिळून जाईल. तर पहा, आदिवासी यांच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. तर एक अचं उत्तर आहे इथल्या, आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. ओके, आता प्रश्न क्रमांक एक मधला आ प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. आ प्रश्न काय दिलाय पहा, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात कोण प्रसिद्ध होता? एक आचं उत्तर पहा, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या व्यक्तीचं नाव काय होतं? बरोबर, आमशा ढोल्या. तर इथं त्याचं उत्तर आहे पहा, अख्ख्या सातपुड्यात आमशा ढोल्या प्रसिद्ध होता. एक आचं उत्तर. तर ढोल वाजवण्यात अख्ख्या सातपुड्यात आमशा ढोल्या प्रसिद्ध होता. ओके, टिकमार्क करून घेतलं. चला आता आपण प्रश्न एक मधील ई प्रश्न आपण पाहणार आहोत. ई प्रश्न काय दिलाय पहा, आमशा ढोल्याने कोणती शपथ घेतली होती? आमशा ढोल्याने कोणती शपथ घेतली होती ते आपण पाहणार आहोत. पाठ्यपुस्तकाच्या पहिल्या पेजवर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर पहा, इथं आहे. पहा, यंदाच्या होळीत खूप ढोल वाजवू, अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ घेतली होती. एक ईचं उत्तर म्हणून एक ई अशी टिकमार तुम्ही करून घेऊ शकता. ओके, चला आता आपण प्रश्न क्रमांक दोनकडे वळूयात. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, सातपुड्याच्या परिसरातील निसर्गाचे वर्णन करा. तर पहा, सातपुड्याचा जो परिसर आहे तेथील निसर्गाचं वर्णन आपल्याला करायचं आहे. पाठाच्या सुरुवातीला इथं दिलेलं आहे, सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पाना फुलांनी बहरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी राहायचे आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगायचे. दोन अचं उत्तर आहे म्हणून दोन अ घ्या. खरं तर निसर्गाचं वर्णन या ठिकाणी एवढंच आलेलं आहे. ओके, पुढे पहा, प्रश्न क्रमांक दुसरा मधील आ प्रश्न आपण पाहूया. आमशाच्या ढोल वाजवण्याचे वैशिष्ट्य काय होते? तर याचं उत्तरसुद्धा पाठाच्या पहिल्या पानावरच मिळून जाईल. आमशाचे जे ढोल वाजवायची पद्धत होती त्याची वैशिष्ट्ये काय होती पहा. इथं आहे. आमशा ढोल वाजू लागला की वाड्यापाड्यावरची माणसे ढोलाच्या दिशेने नाचत नाचत येत असत. न थकता रात्र रात्र ढोल वाजवण्यात आमशा पटाईत होता. दोन आचं उत्तर इथं टिकमार करून घ्या. ओके. प्रश्न दुसरा ई आपण पाहूया. प्रश्न दुसरा ई प्रश्न पहा काय दिलेला आहे. ढोल कसा तयार करतात? ढोल कसा तयार करतात या प्रश्नाचं उत्तरसुद्धा पाठाच्या पहिल्या पानावरच आप तुम्हाला मिळून जाईल. इथं ढोलाचा सांगाडा आंब्याच्या किंवा सागाच्या लाकडापासून तयार केलेला असतो. त्यावर कातडी चढवतात, कुणी ढोलाची पाने बसवतात, कुणी दोऱ्या आवळतात. दोन ईचं उत्तर आहे, म्हणून दोन ई असं तिथं टिकमार करून तुम्ही लिहू शकता. झालं. व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट मारा किंवा पुस्तकामध्ये टिक करून घ्या. दो प्रश्न क्रमांक दुसऱ्यामध्ये चौथा प्रश्न ई प्रश्न आहे कोणता ते पाहूया आपण. पहा ई प्रश्न, ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील हे पटवून देण्यासाठी भगताने काय सांगितले? तर पहा, आमशा आपल्यातच राहील हे पटवून देण्यासाठी भगतने काय सांगितलं ते आपण पाहूया. आमशा जन्माला आला होता तर त्याला मरण अटळ. आता उद्या त्याला सागाच्या झाडाखाली खोल खड्ड्यात गाढले जाईल. त्याचा देह मातीचा, त्याची मातीच होईल. तिथेच एखादी सागाची बी त्या मातीत रुजेल, त्याचं झाड होईल, मोठं सागाचं झाड. त्याचा कुणीतरी ढोल बनवेल, तो ढोल पुन्हा वाजू लागेल. ढोळा ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील. डोंगर दऱ्यातून नाद लय स्वर घुमू लागतील. आमशाचा ढोल पुन्हा वाजू लागेल. दोन ईचं उत्तर तुम्हाला इथं मिळून गेलेला आहे. ओके, चला आता प्रश्न क्रमांक तिसऱ्याकडे आपण वळूयात. प्रश्न क्रमांक तिसरा इथं प्रश्न क्रमांक तिसरा मी तोंडी सांगणार आहे. सर्वांनी ऐकून उत्तर लिहा. बघा, वाक्यात उपयोग करा. आसमंतात घुमणे. तुम्ही पाठ्यपुस्तकातलेच वाक्य लिहू शकता किंवा मनानेही लिहू शकता. तर पहा, मी इथं सांगते, आमशाच्या ढोलाचा आवाज आसमंतात घुमू लागला. बघा, आमशाच्या ढोलाचा आवाज आसमंतात घुमू लागला. दुसरा आहे पटाईत असणे. आमशा ढोल वाजविण्यात पटाईत होता. आमशा ढोल वाजविण्यात पटाईत होता. दणाणून सोडणे. आमशाच्या ढोलाच्या आवाजाने गावाला दणाणून सोडले. आमशाच्या ढोलाच्या आवाजाने गावाला दणाणून सोडले. शपथ घेणे. तर पहा त्याचं उत्तर, ढोल वाजवून आपण अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ आमशाने घेतली. रिंगण धरणे. होळीभोवती लोक रिंगण धरून नाचू लागले. अशा पद्धतीने तुम्ही वाक्यात उपयोग करू शकता. प्रश्न क्रमांक चौथा, तुम्ही होळी हा सण कसा साजरा करता त्याचे वर्णन करा. तर तुमच्या गावामध्ये, परिसरामध्ये होळी हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो ते तुम्हाला तिथं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न पाचवा, लोकसाहित्यातील होळी या सणासंबंधीच्या कविता शिक्षकांच्या मदतीने मिळवा आणि गाऊन दाखवा. तर पहा, हो लोकसाहित्यातील होळीच्या कविता तुम्हाला मिळवायच्या आहेत आणि संग्रहित करायच्या आहेत. ओके, अशा पद्धतीने हा स्वाध्याय या ठिकाणी संपलेला आहे. तर हा स्वाध्याय तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा, त्यांनाही स्वाध्याय लिहिण्यास उपयुक्त ठरेल. Thank you.